राज्याचे सामाजिक न्याय मंत्री sanjayshirsat यांचे पुत्र सिद्धांत यांच्यावरती एका महिलेनं गंभीर आरोप केलेला आहे आणि कायदेशीर नोटीस धाडलेली आहे. पण आता याच प्रकरणामध्ये या महिलेनं आपले सगळे आरोप मागे घेतलेत. हे आपलं वैयक्तिक प्रकरण असल्याचं सांगत कुणीही राजकारण करू नये असं या महिलेनं यानंतर म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता एक नवा ट्विस्ट आलेला आहे. बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
डोक्याला बंदूक लावणारे, हातात चाकू असणारे हे महाशय आहेत siddhantshirsat, सामाजिक न्यायमंत्री sanjayshirsat यांचे पुत्र. एका महिलेनं केलेल्या आरोपांमुळे siddhantshirsat अडचणीमध्ये आलेत. siddhantshirsat यांच्याशी 2018 मध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली. दोघांमध्ये संबंध वृद्धिंगत झाले. चेंबूर येथील एका फ्लॅटवर गाठभेट झाली. सिद्धांत यांनी आत्महत्येची धमकी देऊन भावनिक ब्लॅकमेल केलं. सिद्धांत यांनी दबाव टाकल्यानं त्यांच्याशी लग्न केलं. 14 जानेवारी 2022 रोजी बौद्ध पद्धतीनं लग्नही झालं. लग्नानंतर गर्भधारणा मात्र सिद्धांत यांनी जबरदस्तीनं गर्भपात करवून घेतला. लग्नानंतर चेंबूरमधील फ्लॅटमध्येच ठेवलं. संभाजीनगरला घेऊन जाण्यास नकार दिला. सिद्धांतचे आधीच 2 लग्न झाल्याचं उघड झालं. इतर महिलांसोबत त्याचे संबंध उघडकीस आले. पोलिसांकडे तक्रार केल्यास आत्महत्या करण्याची धमकी सिद्धांत यांनी दिली.
आम्ही त्याला कायदेशीर नोटीस दिलेली आहे सिद्धांतला की 7 दिवसात तू नांदायला घेऊन ये, नसता आम्ही तुमचा महिला अत्याचार कायदा आणि जे छळवणूक केली त्या संदर्भात आणि तिच्या स्वतःच्या मेंटेन करण्यासाठी त्याचं सेपरेट 3 केसेस दाखल करणार आहोत.
संबंधित महिलेनं 20 डिसेंबर 2024 रोजी शाहूनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. मात्र सिद्धांत यांचे वडील sanjayshirsat हे मंत्री असल्यामुळे पोलीस कार्यवाही न करता प्रकरण दाबल्याचा आरोपही कायदेशीर नोटीसमध्ये करण्यात आलाय. तर या प्रकरणी पोलीस इतर नेते गप्प का असा सवाल माजी खासदार इम्तियाज जलील यांनी उपस्थित केलाय.
खूप दुर्दैव याचा वाटतं की एका मंत्र्याच्या मुलाने तिसरा लग्न केलं आणि ज्या मुलीशी लग्न केलं त्या मुलीला आता धमकवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. वकिलांनी त्या मुलाला नोटीस पाठवलेली आहे की तुम्ही हे जे लग्न केले होते मुंबईमध्ये, चेंबूरमध्ये राहणारी ती मुलगी आहे, तिच्यासोबत लग्न केले होते, त्यांच्याकडे फोटोज वोटोज सगळे आहे आणि एक लीगल नोटीस त्यांना पाठवण्यात आलेली आहे. मग सगळे लोक गप्प का आहे? मला हे प्रश्न विचारायचं आहे.
बघा, या बाबतीमधली मला तरी अजूनपर्यंत कुठलीही माहिती नाही. siddhantshirsat यांना मी ओळखत देखील नाही, त्यांची माझी कधी भेट नाही. परंतु जे काही आरोप केले गेलेले आहेत, मला वाटतं त्या बाबतीमध्ये ते स्वतः खुलासा देतील. माननीय मंत्री महोदय देखील त्या बाबतीमध्ये मला वाटतं योग्य तो खुलासा देतील. आणि बघा, शेवटी कायदा हा सगळ्यांसाठी सारखा आहे, त्याच्यामध्ये कुठेही फरक केला जाणार नाही.
दरम्यान siddhantshirsat प्रकरणात सर्वात मोठा ट्विस्ट आलाय, कारण संबंधित महिलेनं siddhantshirsat यांच्यावर घेतलेले सर्व आरोप मागे घेतले. या महिलेनं आरोप मागे घेतानाही आपलं घरगुती प्रकरण असल्याचं स्पष्ट केलंय.
हा माझा पारिवारिक प्रश्न आहे आणि माझा मॅटर आहे, हा माझा पर्सनल मॅटर आहे. मला असं मी सांगू इच्छिते की लोकांनी याच्यामध्ये फायदा घेऊ नये. मी आज जो काही हा मॅटर आहे मी क्लोज केलेला आहे. मला हा पुढे विषय वाढवायचा नाहीये. माझा पर्सनल गोष्टीमध्ये काही लोक थोडंसं म्हणजे खूप काही जास्त बोलत आहे आणि ह्याला मसालेदार सगळ्या गोष्टी सगळं चांगलं मसालेदार करून टीव्हीवर मला आणि माझे फॅमिली आहे त्यांना सगळ्यांना ट्रोल करत आहे.
या महिलेकडून सिद्धांत शिरसाटांवर मानसिक शारीरिक छळ आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करण्यात आला होता. त्या संदर्भात वकिलांमार्फत कायदेशीर नोटीस बजावली जाते. मात्र आता अचानक संबंधित महिलेनं आपले आरोप मागे घेतलेत, त्यामुळे तिच्यावर कुणाचा दबाव होता का हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. सचिन जिरे, pudhari news, Sambhajinagar.